नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज केंद्र सरकारनं मराठी भाषेला अभिजात दर्जा दिला त्याबद्दल केंद्र सरकारचं जाहीर अभिनंदन आणि त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. मराठी भाषेला राजमान्यता मिळण्यासाठी, मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा यासाठी महाराष्ट्र सरकार वेळोवेळी पाठपुरावा केलेला आहे. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे देखील ठाकरेने देखील याबद्दल पाठपुरावा केलेला आहे आणि उशिरा का होईना स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सत्याहत्तर वर्षानंतर मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळालेला आहे आणि अभिजात भाषेचा दर्जा हा इतर पाच भाषांना देखील मिळालेला आहे. संस्कृत, पाली, आसामी आणि बंगाली भाषांना अभिजित जात असा दर्जा मिळाला आहे. याआधी सहा भाषांना हा दर्जा मिळाला होता आणि अभिजित जात दर्जा मिळाल्यानंतर मराठी भाषेच्या विकासास मोठा हातभार लागणार आहे. याचे अनेक फायदे आता होणार आहेत. एक राजमान्यता मराठी भाषेला मिळालेली आहे. त्याचबरोबर केंद्र सरकारकडून दोनशे पन्नास ते तीनशे कोटीचं अनुदान दरवर्षी मिळणार आहे आणि या अनुदानामुळे मराठी भाषेचा दर्जा सुधारण्यासाठी मराठी भवन संपूर्ण देशामध्ये किंवा जागतिकीकरण जग जगामध्ये उभारण्याची एक संधी आता मिळणार आहे. मराठी भाषेला जागतिक दर्जा मिळणार आहे आणि मराठी साहित्यिक आता अनुदान देखील त्यांना चांगलं मिळणार आहे. आणि अशा या केंद्र सरकारच्या भूमिकेमुळं केंद्र सरकारने मराठी भाषा असं पाली भाषेला देखील राज्यता राजमान्यता मिळवून दिल्याबद्दल केंद्र सरकारचं, मोदी सरकारचं जाहीर जाहीराबाद. आता मराठीची दारं सर्व जगाला खुललेली आहेत. आता मराठी विद्यार्थ्यांना आता संशोधन करण्यात चांगला वाव आहे. सर्व बहुजन विद्यार्थ्यांनी देखील आता फायदा उचलणं गरजेचं आहे. ब्रिटिशांनी आपली सत्ता टिकवण्यासाठी प्रशासनासाठी इंग्रजी भाषेचा वापर केला आणि एकसंघ भारत निर्माण केलेला आहे आणि मराठी भाषा ही थोडीफार आपल्या राज्यामध्ये दुर्लक्षित होती, परंतु अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर आता मराठी भाषा सर्व ठिकाणी आपल्याला वापरण्यास वाव मिळणार आहे आणि केंद्र सरकारच्या या भूमिकेमुळं बहुजन समाजातील सर्व मराठी जनांनी, महाराष्ट्रातील लोकांनी त्याचा फायदा उचलावा. परत केंद्र सरकारच्या या अभिजात दर्जा देण्याच्या निर्णयाचा कोटी कोटी आभार, धन्यवाद. याबद्दल आपलं म्हणणं काय आहे म्हणजे कमेंट्स करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.